शरद पवार म्हणजे घड्याळ हीच एकीकडे प्रतिमा लोकांच्या मनात आहे, तेव्हा तुतारी हे नवीन चिन्ह लोकांच्या मनावर बिंबवणं तसं सोपं नसल्याची प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळांनी दिली आहे. तर तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ललकारी ठरेल असा पलटवार शरदचंद्र पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी केलाय.
काळ असं झालाच नवीन 99 सालामध्ये जी निवडणूक झाली 99 2000ची, त्यावेळेला जवळ 25-30% जास्त मतं जी आहेत ही त्यावेळेला हाताला गेली. आणि ज्या लोक आम्ही विचारायचो तुम्ही कुणाला मत दिलं, आम्ही शरद पवार साहेबांना मत दिलं, हाताला मत दिलं. परंतु त्यावेळेला <coughs> काँग्रेसच्या बाहेर होते.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास आहे, या इतिहासाशी तुतारी ही कनेक्टेड आहे. आणि मला असं वाटतं की ही जी तुतारी आहे, ही तुतारी शेतकऱ्यांचा आवाज, युवकांचा आवाज, सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा आवाज, महिलांचा आवाज आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान या तुतारीच्या ललकारीतून कायम ध्वनित होईल.